नमस्कार मंडळी, mauliksk या चॅनलवरती बऱ्याच दिवसानंतर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मंडळी, जवळपास आपण चॅनल चालू करून किंवा व्हिडिओ टाकून 2 वर्ष होऊन गेलेत. आज बऱ्याच वर्षानंतर म्हणजे थोडक्यात 2 वर्षानंतर मी व्हिडिओ टाकतोय. व्हिडिओ टाकण्यामागचं कारण मंडळी, आपल्या चॅनलवर अगोदरच भरपूर प्रमाणामध्ये आपल्याला सर्वांना पाहिजे त्या पद्धतीचे व्हिडिओ आपले राजम्याबद्दलचे आहेत. आपलं चॅनल जे आहे तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळं राजम्यासाठी फेमस झालेलं आहे. कित्येक शेतकऱ्यांनी आपल्या चॅनलच्या मार्गदर्शनाखाली यशस्वी उत्पादन राजम्याचं काढलेलं आहे. 2 वर्षापर्यंत मला गरज वाटली नाही आपण व्हिडिओ टाकावं म्हणून, पण आज मला गरज वाटली की बाबा या सीझनचा जो काही आपल्या शेतकऱ्यांचा कल आहे की आपल्याला राजम्याबद्दलची माहिती असेल किंवा पेरणीची जी काही शेतकऱ्यांमध्ये असणारा जो काही संभ्रम आहे जातीविषयी किंवा वेगवेगळ्या प्रमाणामध्ये त्यांच्याकडं आपले जे काही शेतकरी आहेत यांच्या मनामध्ये खूप प्रमाणामध्ये जातीच्या विषयी संभ्रम आहे. यामुळं मला आवश्यकता वाटली की आपण आपल्या शेतकऱ्यांसाठी व्हिडिओ तयार करावा, म्हणून मी आज बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओसाठी या ठिकाणी नवीन माहिती घेऊन आपल्यासोबत समोर आलेलो आहे. मंडळी, आजचं व्हिडिओचं जे काही कारण आहे करण्याचं, यामध्ये जास्त काही मी न गोंधळात टाकता व जाती कुठल्या निवडाव्या या हंगामामध्ये आपल्याला पेरणी करण्यासाठी जाती कुठल्या निवडाव्या आणि जास्तीत जास्त उत्पादन देणाऱ्या जाती कुठल्या आहेत आणि आपल्या हवामानाला सूट होणाऱ्या जाती कुठल्या आहेत या स्पेसिफिक माहितीवरच आपला हा आजचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ संपूर्ण बघा, अगदी थोडक्यामध्ये सगळी माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. मंडळी, मागच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व व्हरायटी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. मागच्या व्हिडिओ जर आपण पाहिले जातीविषयीची तर त्यामध्ये तुम्हाला भरपूर प्रमाणामध्ये याची माहिती मिळेल. तरीही आपण मी डबल सांगतोय, याचं कारण की आता जे काही आपले फोन येत आहेत किंवा जे शेतकरी आपल्या दुकानी येऊन भेटत आहेत यांच्या बोलण्यावरून किंवा यांच्या माहितीवरून असं लक्षात येतं की मार्केटमध्ये वेगवेगळ्या प्रमाणामध्ये जाती आल्यात. जे काही आपण आपली जे काही टेक्निकल नाव आहे YBR 902, तिलाच आपण शेतकरी भाषेमध्ये वाघ्या म्हणतो. या वाघ्या व्हरायटीची खूप संभ्रम आपल्या मार्केटमध्ये किंवा आपल्या शेतकऱ्यांमध्ये आहे. त्यामध्ये ब्राझील वाघ्या आहे, अमेरिकन वाघ्या आहे, अशा प्रकारचं वेगवेगळ्या प्रमाणामध्ये सर्वत्र अशा प्रकारची माहिती ही पसरलेली आहे. यामध्ये एकच सांगू इच्छितो मंडळी, आपल्याकडं सफिशियंट येणाऱ्या आणि जास्तीत जास्त प्रमाणामध्ये उत्पादन देणाऱ्या आणि आपल्याला 2 पैसे मिळवून देणाऱ्या 3च व्हरायटी आहेत. त्याच्यामध्ये YBR 902 म्हणजेच वाघ्या, वरुण 9404 म्हणजेच वरुण जे आहे 9404, आणि दुसरी जी आहे डायमंड म्हणून ओळखली जाते, जिचं की नाव HPR 35 आहे. मंडळी, माझं तुम्हाला एक प्रामाणिक सांगणं आहे, या तीन व्हरायटीपैकी कुठलीही एक व्हरायटी पेरू शकता. इतर नवीन व्हरायट्या ज्या आहेत त्या नवीन व्हरायट्याच्या पेरणीच्या भानगडीमध्ये पडू नका. सुरुवात जर असेल आपली तर या तीन व्हरायट्यापैकीच आपण कुठलीही एका व्हरायटीची निवड करू शकता. आणि दुसरी गोष्ट मंडळी, जे काही आपण सर्व मार्केटचा जर अभ्यास केला किंवा जे काही बियाणे विक्री आता सध्या होत आहे यानुसार जर आपण लक्षात घेतलं तर सर्वात जास्त जी काही YBR 902 आहे वरुण या जातीची पेर सबंध महाराष्ट्रामध्ये एव्हाना ह्या 3-4 जिल्ह्यामध्ये तर आम्हाला पाहायला मिळते. तर शेतकऱ्यांना माझं आणखी एक सांगणं आहे की आपण YBR 902 काही प्रमाणात करा, इतर जातीकडे देखील आपण वळणं महत्त्वाचं आहे. यामध्ये आपण वरुणची पेर करा, HPR 35 diamond जे चॉकलेटी कलरचं बियाणे येतं त्याची देखील आपण लागवड करू शकता, पेरणी करू शकता. HPR 35 जर तुम्ही लागवड करत असाल तर माझं सांगणं आहे तुम्हाला की त्याची टोकन पद्धतीनं जर आपण त्याची लागवड केली तर त्याच्यामधून आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये उत्पादन मिळू शकतं. टोकनसाठी ती व्हरायटी एकदम सफिशियंट आहे आमच्या अभ्यासक्रमानुसार किंवा जे काही आम्ही डेमो प्लॉट घेतलेले त्यानुसार. तर त्या अनुषंगानं आणि सगळ्यात जास्त यील्ड, जास्त उत्पादन देणारी व्हरायटी जर कुठली असेल तर वरुण व्हरायटी आहे. वरुण व्हरायटीला खाण्यासाठी आपल्या मार्केटमध्ये सर्वत्र मागणी भरपूर आहे आणि भाव देखील त्या प्रमाणामध्ये व्यवस्थित राहतो. भावाचा जर आता बरेच शेतकरी आहेत आपल्याला भावाच्या संदर्भामध्ये फोन करतायत, विचारत आहेत. भाव जे आहेत ते मार्केटच्या उत्पादकतेनुसार किंवा मार्केटचे भाव कमी जास्त होऊ शकतात. भाव जे आहेत ते कुणीही फिक्स सांगू शकत नाही किंवा आम्हीही चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सांगू शकत नाही की एवढा भाव मिळेल. पण एक गॅरंटेड सांगतो की हरभऱ्याला आपल्याला एकदम उत्तम पर्याय हा राजमा पीक आपल्याला होऊ शकतं. म्हणून माझं एक सांगणं आहे, जर तुम्हाला 5 एकरामध्ये जर राजम्याची लागवड करायची असेल तर कुठल्याही एका जातीची निवड न करता त्यामध्ये आपण कमीत कमी 2 जाती निवडाव्यात. 2 जातीची लागवड किंवा पेरणी करू शकता. यामध्ये वाघ्या जो आहे YBR 9, sorry YBR 902 याची लागवड आपण 2 एकरात करायची. 3 एकर जे राहिलेले त्यामध्ये आपण डायमंड किंवा वरुणची लागवड करा, जेणेकरून जरी एखाद्या व्हरायटीला जर भाव कमी असेल तर दुसरी व्हरायटी जी आहे तिला भाव नक्कीच जास्त असणार आहे तुमच्या उत्पादकतेनुसार. किंवा जर एखाद्या व्हरायटीचं जर उत्पादन जास्त झालं आणि भाव कमी झाले तर दुसऱ्या व्हरायटीमध्ये तुम्हाला निश्चितच त्याबद्दल प्रॉफिट तुम्हाला त्यामध्ये मिळू शकतं. म्हणून शक्यतो 2 व्हरायट्या करा. 2 एकर जर तुम्हाला क्षेत्र करायचं असेल तर त्यामध्ये पण 2 व्हरायट्या करा. थोडीशी जी आहे अडचण होईल आपल्याला, काढणीसाठी असेल, मळणीसाठी असेल, थोडा कुटाणा होईल भरपूर, आपल्याला वेगवेगळे त्याचे ढीग करावं लागतील. मळणी करत असताना, हार्वेस्टिंग करत असताना वेगवेगळ्या प्रमाणामध्ये आपल्याला ठेवावं लागेल, पण ते निश्चितच तुम्हाला 2 पैसे कमवून देणाऱ्या व्हरायटी असतील. 2 व्हरायट्या जास्त क्षेत्र असेल, ज्यांना 10 एकर 20 एकर करायचं आहे त्यांनी 3 व्हरायट्यामध्ये करणं महत्त्वाचं आहे, जेणेकरून एका व्हरायटीवर डिपेंड न राहता 2-3 व्हरायट्या जर आपण केल्या तर त्यामधून आपल्याला जो काही एका व्हरायटीमध्ये होणारा लॉस आहे किंवा मार्केटमध्ये जास्त माल उत्पादन झाला जर एखादी व्हरायटी जर नाही त्या पद्धतीनं आपल्याला विकता आली किंवा नाही आपल्या मनासारखा भाव मिळाला तर निश्चितच दुसऱ्या ज्या काही दोन एक व्हरायटी आहेत तिला भाव जास्त राहणार आहे. म्हणून माझं प्रामुख्यानं सांगणं आहे, तीन व्हरायट्यामध्ये होईल तेवढ्या प्रमाणामध्ये आपण ह्या पिकाची पेरणी असेल, लागवड करणं महत्त्वाचं आहे. जास्त संभ्रम न करता बियाण्याचं मार्केटमध्ये भरपूर प्रमाणाचे बियाणे आलेत, चॉकलेटी कलर, लाल पांढरा कलर असे भरपूर प्रमाणात आहेत. पण माझं जे आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगणं एकच आहे, नवीन व्हरायटीचं जे आहे त्याचा प्रयोग न करता ह्या जी मी सांगितलेल्या व्हरायट्यात या तीन व्हरायट्यापैकी कुठल्याही एका व्हरायटीचा, दोन व्हरायटीचा आपण उत्पादनासाठी वापर करावा. नवीन व्हरायटी जी आहे तुम्ही प्रायोगिक तत्वावर 10 गुंठे 5 गुंठे करू शकता. सुरुवातीला यावर्षी एक 5-10 किलोची लागवड करून बघा, त्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये नियोजन करा. पण एकदम जर 2-3 एकराचं नवीन व्हरायटी घेऊन जर नियोजन केलं तर त्यामध्ये आपल्याला नुकसान येऊ शकतं. नुकसान म्हणजे मी म्हणत नाही की ती यील्ड येणार नाही किंवा उत्पादन मिळणार नाही. उत्पादन मिळालं तरी बाजारामध्ये, मार्केटमध्ये घालायचं कुठं, विक्री करायची कुठं, हा प्रश्न नक्की निर्माण होऊ शकतो. त्यामुळं ज्या काही अफवा आहेत किंवा जो काही संभ्रम आहे याला बळी न पडता या तीन व्हरायट्यामध्येच आपण उत्पादन घ्यावं, एवढंच माझं या व्हिडिओमधून सांगणं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार, धन्यवाद. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि इथून पुढं रोज जे आहे ते नवीन नवीन व्हिडिओ आपले येत राहतील. धन्यवाद.